खरंच.
केलं का? नमस्कार.
नमस्कार.
आज दिनांक 2 ऑगस्ट 2025, Agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. सर्वप्रथम आपण जाणून घेऊ, आज जे आपण आलो आहे तर शेवगाव तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर आपल्या मोसंबी उत्पादक जे शेतकरी आहेत <clears throat> आपल्या समोरच आहेत, तर त्यांना आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय विचारून घेऊ. आपला परिचय सांगा.
माझे नाव भगवान अंबादास काटे, मुक्काम पोस्ट आखेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
तर मला सांगा, जे आपल्या बागेच्याला जे ट्रीटमेंट चालू आहे आता त्या केव्हापासून चालू आहे?
हे 3 वर्षापासून चालू आहे.
3 वर्षापासून चालू आहे. आपल्या झाडाची संख्या किती आहे?
आपल्या आपले झाडाची संख्या 800 आहे.
800.
हं,
आता 2 ते 3 वर्षापासून ट्रीटमेंट चालू आहे जे झाडांना, तर सुरुवातीला तुम्हाला काय काय अडचणी तयार झाल्या होत्या?
हं. काय नाही, पिवळे पडले होते, अजून झाड छोटे होते, काही मोठे होते, लहान मोठे होते.
लहान मोठे होते. हां,
आणि दुसरं असं का मग तुमचं खत टाकल्यापासून बराच फरक झाला बुवा.
जे झाडामध्ये पहिल्या पिवळेपणा होता, काही झाडामध्ये लहान मोठे होते.
हं, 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 हं. हां.
दुसरी गोष्ट, जे आपण समजा ताण कधी द्यायचा, रेस्टिंग पिरियड कधी असतो, काय असतो, याचं समजा नियोजन नव्हतं.
हं. हां, हां.
तर सुरुवातीला पहिल्या वर्षी जेव्हा आपण ट्रीटमेंट दिलं तर फर्स्ट टाईमच माल धरला होता ना आपण, पहिल्याच वेळेस धरला होता.
हं. हो, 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 हो.
तर पण पहिल्या वेळेस चालू वर्षी किती माल निघाला होता आपला इथं?
7-8 टन निघाला होता. हां, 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 हां.
7-8 टन निघाला होता फर्स्ट टाईम, म्हणजे पहिल्याच वेळेस माल धरला, 7 ते 8 टन निघाला होता. आता हे येणारं मला वाटतं दुसरं पीक आहे, दुसरं पीक आहे.
हां, दुसरं पीक आहे.
तर चालू वर्षी किती मालाचा एक अंदाज आहे?
माझ्या अंदाजाने बुवा 25 टन माल आहे.
व्यापारी येऊन गेलेत ना,
हा, व्यापारी येऊन गेले.
तर व्यापाऱ्याने किती मागितला आहे?
त्याने 7 लाख रुपयाला मागितला आहे, पण आम्ही काय दिलं नाही. आम्ही त्यांना 10 लाख रुपयाची ऑफर दिली होती, पण ते काय पुढचे हं, हं.
10 लाखाची तुमची अपेक्षा आहे.
ते काय पुढं काही बोलले नाही.
तर त्यांनी
ते म्हणले सांगू तुम्हाला आम्ही पोळ्याच्या आतमध्ये सांगू, झाला सौदा तर पोळा झालेच नेऊ, नाही तर पोळ्याच्या आतमध्ये नेऊ.
म्हणजे पोळ्यापर्यंत त्यांची समजा थांबायचं सांगितलं आहे, फक्त 7 लाखाचा शब्द देऊन गेलेत, तुमची अपेक्षा 10 लाख आहे.
हं. हां, हां. हां, हां.
तर ते समजा काय पोळ्याच्या टायमिंगला समजा जे रेट असेल त्या हिशोबाने परत सौदा होईलच.
हं. हां, हां.
तर आता याचं जे शेड्यूल आहे आपण बगीच्याचं जे आतापर्यंत दिलं आहे, खताचं मात्रा असतील व काही वॉटर सोल्युबल असेल किंवा रासायनिक बुरशीनाशक जे काही स्प्रे आहेत, हे नियोजन टप्प्याटप्प्याने दिलं आहे.
हं, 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 हं. हां. हो, बरोबर आहे.
आता याला खताचे डोस किती झाले आपल्या बगीच्याला?
2 झाले.
खताचे डोस 2, एक डिसेंबर जानेवारीमध्ये एक झाला आणि एक जून जुलैमध्ये झाला.
2. हां, हो, बरोबर. जुलैमध्ये एक झाला. हं. आणि ड्रिचिंग 3 वेळेस झाली.
ड्रिचिंग 3 वेळेस ड्रिचिंग झाले.
हां.
आणि स्प्रेचं जर नियोजन म्हणलं वेळोवेळी, तर स्प्रे आपल्या जवळजवळ
हं. सहा प्रे झालेले.
5-6 स्प्रे झाले.
हां, हां.
आणि आणखीन आता परत दुसरा 7वा स्प्रे द्यायचा आहे याला.
दुसरं. हां.
पण हे रेस्टिंग पिरियडपासून म्हणजे आपला माल जे तुटला आहे तेव्हापासून सगळे स्प्रे का जूनपासून आहे, डिसेंबरपासून?
हां. हो, हा हा. नाही, जूनपासून आहे, डिसेंबरपासून आहे.
हां, डिसेंबरपासून आहे.
हं, हं.
डिसेंबरपासूनचे समजा सहा स्प्रे झाले, सातव्या स्प्रेला आला आहे.
हं, हं, हं. हं, हं.
तर जे आता तुम्हाला आतापर्यंत समजा बाकीच्या बी इथं बाग असतील ना काही,
हो, आहेत ना आमच्या गावामध्ये.
तर बाकीच्या भागात आणि आपल्या भागात काय बदल वाटतोय का?
लय बदल आहे. त्यांचे नुसते पिवळे झाडं आहेत, माल कमी आहे. आणि दुसरं असं का त्यांचं काही नियोजन नाही आहे लोकांचं, नुसतं खाली गळ जादा हो राहिली, आपल्या याच्यात गळ कमी आहे.
आणि दुसरी गोष्ट, आता आपण जे आंतरमशागत, पाणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन याचं जे नियोजन आतापर्यंत तुम्हाला जे दिलं आहे तर याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहेत का?
हं, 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 हं. हो, आहे समाधान भरपूर आहे.
तुम्हाला जे बदल पाहिजे होता बदल भेटला तर इतर लोकांना तुम्ही काय एक संदेश देणार?
हं. हा, ते भेटलेलं आहे. हं, हं. व चांगलं बघ, यांचं चांगलं खत आहे व यांचं खत घ्या, यांचं मार्गदर्शन घ्या.
मार्गदर्शन महत्त्वाचं आहे समजा.
आणि मार्गदर्शन घेतलं तुम्हाला मालाची क्वालिटी मिळेल, झाडाला क्वालिटी भेटेल, झाडाचं आयुष्य वाढेल.
हां, दुसरी गोष्ट, आपण जे खत टाकतोय आतापर्यंत तर तुम्हाला जमिनीमध्ये जे नरमपणा, जे भुसभुशीतपणा आहे, ह्यो काही वाटलाय का बदल?
हं, हं, हं. हा, ते हो, आहे ना, आहे ना. असं मोकळं चाललं ना असं म्हणजे एकदम मऊ मऊ गादीसारखं वाटतंय.
हां, आणि दुसरी गोष्ट, आपण जे गवताचं कटिंग करतोय, जे मल्चर मारला, आता तुम्ही स्वतः मल्चर पण घेतलेलं आहे, तर याच्यापासून सुद्धा आपल्याला जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
हा हा. हं. कटक हा. हा. हं, हं. जे हो, बरोबर आहे, बरोबर. हां.
तर याच्यापासून जी जमीन आहे आपल्या अगोदर समजा जे कडकपणा वाटत होता, आता ती मऊ आणि नरम झाली, म्हणजे असे ढेकळाचं प्रमाण असं अजिबात निघत नाही.
हं. हा हा. हं. लगेच नाही राहिलेलं. हं.
म्हणजे याचा अर्थ आपल्या जमिनीची सुद्धा सुधारणा याच्यामध्ये झाली, झाडाची तर झालीच झाली, पण मेन पॉईंट काय आहे, जमीन जर सुधारली तर तुमचं कोणतंही पीक सुधारणार आहे ऑटोमॅटिक.
सुधारणा झालेली आहे. हं. झाड हां. हं. हं. तर झाड सुधार बरोबर.
आपण जे समजा आतापर्यंत जे डोस दिले, जे वॉटर सोल्युबल दिले, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आणि वाढण्यासाठी समजा आपण त्याच्यामध्ये काही काही हे ॲड केलेले आहेत आपल्या खतामध्ये, त्याच्यामुळे जमिनीत सुधारणा झाली.
हं. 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 हो हो. बरोबर आहे.
दुसरी गोष्ट मग तुमचा माल सुधारला.
हं. हो. आणि दुसरं असं का तुमचं खत घेतल्यापासून म्हणजे एकदम अशी प्रगती झाल्यासारखं वाटत आहे आम्हाला. झाडाची सुद्धा प्रगती, पण याच्यात काही झाडं आहेत पिवळे, आम्ही नाही म्हणत नाही, पण आता सगळ्या झाडाला सगळं सारखं भेटत असं नसतं ड्रिपनी सुद्धा.
हां, ड्रिपने सुद्धा समजा कमी जास्त जातं, किंवा मग त्या झाडाला तुमच्या सालीमध्ये जर समजा साल डॅमेज जर झालेली असेल, डेंकाणी म्हणा किंवा याच्यामुळं म्हणा, तर ते झाडाचं समजा साल कमी झाल्यानंतर ते ऑटोमॅटिक पिवळं पडणार आहे.
हा, कमी जादा होतच हे. हं. हा. हं. कमी हा हा.
जर साल क्लिअर असताना झाड पिवळं पडत असेल तर तुमच्या मुळामध्ये प्रॉब्लेम आहे झाडाच्या, ते मुळं क्लिअर मधून क्लिअर करू शकतो आपण.
हा. त्याचे हा. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर झाड पिवळं होण्याचं कारण हे वेगवेगळे आहेत, एकच असं नाही आहे.
हं. बरोबर आहे. हं.
दुसरी गोष्ट, तुमचं पहिल्या वेळेस जे आलं होतं आपण ते एकच लॅटर होतं ठिबकचं, तर आपण ते दोन करा सांग, तर दोन केल्यानंतर काही बदल वाटतंय का आता?
हं. हा हा हो, बरोबर आहे. दोन दोन केले. हो, भरपूर बदल आहे. भरपूर बदल आहे.
कारण जे पाणी पडतंय समान दोन्ही साईडने पडायला लागलं आहे, दोन्ही साईडने पाणी पडल्यामुळं पूर्ण मुळांना पाणी भेटायला लागलं.
हं. हं. बरोबर आहे.
जे वॉटर सोल्युबल आपण सोडते सगळ्याच दोन्ही साईडने मिळायला लागलं, तर झाडामध्ये ग्रोथ जास्त वाढले.
हं. हं. बरोबर आहे. वाढते. हां.
जे बारीक बारीक गोष्टी आहेत फक्त आणि नियोजन टायमिंग महत्त्वाचं आहे.
हां, बरोबर आहे.
टायमिंगनुसार जर केलं तुमची झाडाची क्वालिटी सुधारणार, गळीचं प्रमाण कमी होणार आणि रेस्टिंग पिरियडपासून जे नियोजन करतोय तर आपल्याला अपेक्षित जे उत्पन्न घ्यायचं आहे हे अपेक्षित उत्पन्न मिळतंय, मिळू शकतं रेस्टिंग पिरियडपासून केल्यानंतर.
हां. कमी होणार. हां. मिळू शकतंय.
तर आपण काही झाडाचं व्हिडिओ पाहू ना, व्हिडिओमध्ये समजा कसा माल आहे, काय माल आहे. पहिलं पाणी किती तारखेला सुरू केलं याला?
डिसेंबरमध्ये फ्लोनी पाणी दिलं होतं आपण याला.
पहिलं पाणी मोकळ्या पाण्याने सुरुवात केली होती आपण, नंतर ड्रिपचे ड्रिप
हो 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 हो. नंतर उजूक पाणीच नाही दिलेलं आपण त्यांना, मोकळं पाणीच नाही दिलेलं.
आपण नंतर मग ड्रिपच्या माध्यमातून सुरू केलं ना.
हा हा, ड्रिपच्या माध्यमातून. हां हां.
अगोदर मोकळं पाणी सुरू केलं, नंतर ड्रिपकडे आलो. म्हणजे जे बाग खोडाचे टायमिंग असते सुरुवातीला समजा याच्यामध्ये डिसेंबरमध्ये, तर त्यावेळेस समजा पाण्याचं नियोजन मोकळ्या पाण्यानेच केलं होतं आपण,
मोकळ्या पाण्यानेच केलं होतं. तुम्ही म्हणले होते दोन द्या, पण आम्ही काय दोन नाही दिलं, आमच्याकडे पाण्याची.
पाण्याची कमतरता होती.
हा हा. आपल्या झाडाचे माझे सातवं वर्ष आहे.
7 वर्षे
हा हा.
आता गळ विचार केला आपण, आता सगळीकडे गळीने त्रस्त आहेत, तर आतापर्यंत आपण किती गळाला असेल एक अंदाज, किती गोण्या वाजल्यात
आतापर्यंत आम्ही 12-13 गोण्या केल्या.
800 झाडामध्ये? म्हणजे शेतकऱ्याला हे पण कळालं पाहिजे, नुसती बागच चांगली असं नाही, पण गळ झाली किती झाली काय झाली, म्हणजे आपण लपून काहीच ठेवत नाही, लपून काही ठेवलं नाही.
हा बा. ठेवलेलं नाही. हा, बरोबर.
800 झाडामध्ये 12-13 गोण्या आतापर्यंत माल उचललेला आहे.
हा, 12-13 गोण्या निघलेल्या.
म्हणजे जर टक्केवारीमध्ये जर विचार करायचा जर झालं तर समजा किती टक्के येईल की 2-5%, 2-5% गळ झाली समजा जास्तीत जास्त.
चालेल चालेल.
ऐका आपण लमसम अंदाज 12-13 गोण्या जरी पकडला, तुम्ही फुल भरले का?
बरोबर. हो, फुल भरून एकदम बैलगाडीतच नेऊन टाकले ते.
हां, मग 12 ते 12 2 24, समजा 2-2.5 क्विंटलपर्यंत माल गळालेला आहे, याच्यापेक्षा जास्त नाही आहे.
हा हा.
याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहेत?
हो, समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना समजा याचा वापर जर केला तर त्यांचा फायदा नक्कीच होईल, झाडामध्ये बदल 101% याची तुम्हाला खात्री पडलेली आहे.
हा, हो, नक्कीच होणार, 101%. हा. हा.
तर तुम्ही आमच्या 2 वर्षापासून आमच्यावरती विश्वास ठेवून आमचं जे मार्गदर्शनानुसार तुम्ही नियोजन जे करताय, आम्ही येऊन फक्त सांगायचं काम करतोय, पण मेन जे काम आहे जे प्रॉपर शेतकऱ्यांनी सांगितल्या पद्धतीने जर केलं तर पूर्ण समजा आपल्याला जे यश मिळायचं आहे ते यश मिळतं.
हां, सांगायचं का? हां. ते जी ते मिळणार
पण आपण जर नुसतं येऊन सांगायचं आणि इथं जर प्रॉपर जर होतच नसेल तर काही उपयोग नाही आहे.
नसलं तर काय उपयोग नाही त्याच्यावर.
म्हणजे सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नियोजन केलं त्या पद्धतीने तुम्हाला हे आज जे माल दिसतोय, झाडाची क्वालिटी दिसतोय, हे तुमच्या श्रेय आहे याच्यामध्ये जास्त, सगळ्यात जास्त.
हां. बरोबर बरोबर.
तर तुम्ही आतापर्यंत 2 वर्ष आमच्यावरती विश्वास ठेवून जे शेड्यूल केलं आहे बगीच्यामध्ये वापरलं, याच्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
धन्यवाद.